हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काल शॉर्टच व्हिडिओ बनवला होता का तर मी आईच्या इथं भेटायला गेलते आणि खूप उशीर झाला तिथं भेटायला गेल्यावर तीन वाजल्या. मग एक दोन तासच बसाय भेटलं, तीन तासच बसाय भेटलं, दोन तीन तास. त्याच्यामुळं काय मी व्हिडिओ म्हणजे जाताना शॉर्ट व्हिडिओ बनवला, फुल व्हिडिओ बनवला नाही. तर मला खूप इच्छा होती व्हिडिओ बनवायचा, पण नाही व्हिडिओ बनवला. तर आमच्या घरी तिकडं कसं व्हिडिओमध्ये असले तर त्यांना काय नाही वाटत, आमच्या वडिलांना आईला काहीच नाही वाटत. नाही भावाच्या पोरी पण व्हिडिओमध्ये त्या पण बनवते त्या व्हिडिओ. आणि यूट्यूबला त्यांची I D आहे, त्यांनी आत्ता स्टार्ट केले दोन तीन महिने, त्यांना पण काय नाही वाटत, उलट त्या तर डान्स करून टाकतात व्हिडिओ. मोठ्या मुले मुले आहेत भावाच्या. आणि आमच्या आई वडिलांना पण काय नाही वाटत व्हिडिओ बनवल्यावर. इकडच्याच माणसाला प्रॉब्लेम आहे, म्हणजे माझ्या मिस्टरांना, मुलांना. ए काय तुझं ग काही मांजर सारखी अशी ये इकडं. आमची नाही, ही अशी येते. तिचं पिल्लू होतं तिच्यासोबत, खूप क्यूट होतं पिल्लू. ही नाही क्यूट, पिल्लू क्यूट होतं हिचं. तिचं पिल्लू मेलं का कोणी नेलं काय माहिती, सारखं बॉम्ब आली ती घराच्या पुढे येऊन. जा पळ पळ, हो का गेली. तर कुत्री मांजरं पाळाय नको वाटते ती, का तर असं अशी क्यूट दिसतात लांबनं, पण संडास वगैरे करतात ना म्हणून कुठं पण नको वाटतं. एकतर आपलं घर आहे एवढंसं छोटंसं, त्यातमध्ये कुत्री मांजरं पाळायच्या अजूनच म्हणजे आपल्यालाच राहायला घर नाही आणि कुठं कुत्री मांजरं पाळत बसतात. आता कुत्रं पाळत होती तर ती त्याची सगळी केस कपड्यांना लागायची, आणि संडासला पण त्याचं ती संडास बाहेर करायचं, काढायला लागायची संडास, इथं नाही केली तर बाहेर काढायची, करायलाच ते काढा. मी नव्हती काढत, मुलं वगैरे काढायची. कुत्री मांजर पाळ वाटत नाही ती. नाहीतर मला खूप दिवसापासून काळं मांजर आवडत होतं, तर ते माझ्या आईने मला तिकडून घेऊन दिलं, पण मी काय आणलं नाही. ते काळं मांजराचा कलर बघूनच मला टेन्शन आलं. इथं पण आलं होतं गेल्या महिन्यामध्ये काळं मांजर, म्हणजे छोटंसं पिल्लू होतं, मला ते बी नाही आवडलं, नको वाटलं. संडास केलं की नको वाटतं, म्हणजे मांजर असं कुठं बी करतात ना, म्हणजे घाण करतात लई वागत्यात, त्यामुळे नको वाटतात. आता आमचं हे तर कुत्रं पर्सन कॅट होतं ते, सॉरी ते हे होतं कुत्रं पॉमेलियन होतं, पॉमेलियन होतं तरी पण मी देऊन टाकलं माझ्या भावाला, आणि त्यांनी त्याच्या मित्राला देऊन टाकलं. का तर तिथे त्याची मुलं आहेत छोटी छोटी, त्याच्यामुळे चिवडतेली म्हणून त्यांनी देऊन टाकलं. मी एक्सपायर झालेला माझा भाऊ त्याला दिलं, तर परत त्यांनी दुसऱ्या दुसऱ्या मोठ्या भावाने मग त्याच्या मित्राला दिलं. त्याच्यामुळे मला नको वाटते पाळायला, का तर खूप घाण करतात. आता मुलगा म्हणतोय छोटा की पर्सन कॅट आणू, पण नको, पर्सन पर्सन कॅट नको, काही नको. का तर कुत्रं आणलं होतं चार हजाराचं, पाच सहा हजाराचं कुत्रं होतं, ती ती ओळखीचं असल्यामुळे चार हजाराचं आणलं होतं. मग ते पण घाण करत होतं आणि त्याच्या अंगाला त्याच्या अंगाची क-, स-, सगळी केस आमच्या अंगाला लागायची ना, त्याच्यामुळे ते आम्ही देऊन टाकलं. आता तिकडं आहे, आम्ही व्हिडिओ शेअर कर केलता माझ्या आय डीवर, ते कुत्रं कुठं आहे काय आहे, ते अकलूजला आहे टफी आणि व्यवस्थित आहे. आणि त्याला पिल्लं झालेले आहेत, दोनदा तीनदा पिल्लं झाल्यात. आता किती दोन वर्ष झालं दिलेलं, दोन अडीच वर्ष झालं, पण ते साधीच पिल्लं झाल्यात. मुलं म्हणत होती पिल्लं आणू नको, मला पिल्लं पण नको म्हणलं, काहीच नको. इथं एकतर आम्हालाच राहायला जागा नाही आणि कुत्रीन मांजरं कुठं पाळायची नाही का. मला आवडतात मांजरं, कुत्रं पण आवडतात, पण अशी जागा पाहिजे ना जरा. आमच्या आईच्या इथं जागा भरपूर आहे, त्याच्यामुळं काय नाही वाटत. माझ्या आईला पण मांजर नाही आवडत, कुत्रं म्हणजे कुत्रं पाळते ती. म्हणजे घरात वगैरे नसतं ना ते, बाहेर असं मोकळं सोडलं खेड्यागावात तरी काय नसतं, येऊन दारात बसतं. पण मांजराचं तसं नसतं ना, घरात कुठं पण सुशी उलट्या करतं, त्याच्यामुळं नको वाटतं. तर असो, मग आज कपडे किती मी धुतले हो का, हे सगळे कपडे धुतलेले आहेत मी. हा, हे सगळे कपडे धुतलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही. तर खूप कपडे पडली होती मला, का तर काय काल आईकडे गेलते त्याच्यामुळं काय धुतली नव्हती कपडे, तशीच गेलती. आणि बाहेरचं काम पण असतं मला, माझ्याशिवाय तर काही काम होत नाही. मुलांच्या स्कूलचं, भाजी मंडई, काय दुसरं लाख भानगडे असतात, तर ते मला जायला लागतं. मिस्टर येतात सोबत, नसलं तर कधी कधी मी चालत जाते. तुम्हाला दाखवलं होतं मी, पाठीमागनं स्टँड झालंय, रोड पण आहे, तर मी ते दाखवलं होतं तुम्हाला. तर जाते मी कधी कधी तिकडून भाजी मंडई वगैरे आणायला. हो का, हे कपडे आहेत सगळे. आता घराच्या पुढं आहे बरं का, जागा आहे, ते म्हणजे भोईटे डॉक्टरांची आहे जागा दुसऱ्याची, इथपर्यंतच आपले आहे. पण तिथं कुठं कुत्रीन मांजरं बांधायची, त्याच्यामुळं नको वाटतं. आबाळ पण किती आलंय बघा. नाही टेन्शन घेतलं मी कपड्याचं, वाळत्याल नाही वाळली तर उद्या तर वाळत्याल. कंपाऊंड टाकलेला आहे त्यात, वास छान येतोय त्याचा. भिजली तरी म्हणजे वास काही त्याचा जात नाही. मग घरात पाणी वितळलं की मग संध्याकाळी घरात आणून टाकते. इकडं वलाण्या बांधल्यात मी तुम्हाला दाखवते.
ह्या वलाण्या बांधलेल्या आहेत हो का. इथे एक आहे आणि ती म्हणजे बाहेरची आहे ती, आणि ह्या आतल्या आहेत. अजून खाली कुठंतरी आहे, दोन वलाण्या बांधलेल्या आहेत मी, तर ते काय तुम्हाला दिसणार नाही. त्या वलाण्या बांधलेल्या आहेत. मग तर सीताफळं आणली होती, तर तुम्हाला मी दाखवते सीताफळं पिकल्यात का नाही ती. एकतर माझी खूप चिडचिड झाली, त्याच्यामुळं काही मला बोलायला बोलायचं पण सुसाना, का तर खूप म्हणजे खूप चिडचिड झाली. तुम्हाला मी दाखवते. सीताफळं आणली होती, तर तीन चार दिवस झालं अशी तोडून, ते पिकली बी नाही ती काहीच नाही, ते अशीच आहेत. हो का, त्यातलं एकच पिकलं होतं. इतके म्हणजे हे अशीच ठेवले हो का, काळी पडायला लागले, काळी पडली, डोळे पडलेले आणले होते, पण खूप आणले होते, पिशवी भरून आणली होती. आता ह्याच्यामध्ये पण आहे, त्याच्यातली पिकल्यात का काय. आम्ही सगळी गव्हात ठेवतात, पण आम्ही तांदळात ठेवल्यात, जरा वेगळं. हो, ह्याच्यात पण ठेवली होती, तर हो का कशी काळी पडली, पिकलीच नाही ती. हे असली सीताफळ हो का, ए देवा, सीताफळ अजिबात पिकली नाही. हा हो का, हे जरा पिकल्यागत, थांबा, पिकल्यासारखं वाटतंय, ते झूम केल्यामुळे काय हो का, हे पिकल्यासारखं दबते, हे पिकायला लागले, थोडंसंच राहिले. हो का, हे सीताफळ छान पिकले हो का, हो का, मस्त मस्त पिकले. वाव, ए तुला खायचं का? हो का, मस्त पिकले. मला काय फार आवडत नाही, मुलांना मिस्टरांना आवडत. ते खेड्या गावातली मला असल्यामुळं मला खाऊन खाऊन कंटाळा आलाय. हो का, असं ठेवलंय, पिकायला लागलं, उद्या पिकतील. ते मी फोडलं, थोडंसं कच्चं होत ते, हे असं ते पिशवीत सीताफळ काय केले ते ठेवायचंच ध्यानात नाही, त्याच्यामुळं ते तशीच राहील. मुलगा आला स्कूलमधनं, सायकलीवर जातो. पाऊस पण येतोय, तुम्ही बघू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. बाय.